बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. तब्बल 86,000 कोटी रुपये खर्चून आणि शेतकऱ्यांची 8,000 हेक्टर जमीन संपादित करून शक्तीपीठ महामार्गाची निर्मिती होतीये. मात्र महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र विरोधाला केराची टोपली दाखवत राज्य सरकारकडून शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यामुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान हा महामार्ग रद्दच करावा अशी मागणी करत पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर आणि समरजितसिंह घाटगे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन महामार्ग रद्द करण्याचं साकडं घातलंय. Kolhapur जिल्ह्यातून दक्षिण बाजूनं जाणाऱ्या नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम प्रगतीपथावर असतानाच जमिनीच्या मोबदल्यासाठी आणि पाणंद रस्त्यांसाठी अनेकांचा वाद सुरू आहे. त्यातच आता जिल्ह्याच्या उत्तर बाजूनं सुद्धा नागपूरमधील पवनार ते गोव्यातील पत्रादेवीपर्यंत शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात Kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकार 86,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. पुढील वर्षी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ होणार असून 5 वर्षात काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. नागपूरहून गोव्याला प्रवास करण्यासाठी सध्या रस्ता मार्गे 18 तासांचा कालावधी लागतो. मात्र शक्तीपीठ महामार्ग निर्मितीनंतर हे अंतर 8 तासांचं होणार आहे. राज्यातील सर्वात लांब हा सुपर एक्सप्रेसवे असेल. राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, Kolhapur आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग 6 पदरी असेल. या महामार्गावर 26 ठिकाणांवर इंटरचेंज असेल. 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. मात्र या महामार्गामध्ये जिल्ह्यातील 6 तालुक्यातील 59 गावातील शेकडो एकर जमीन प्रभावित होणार असल्यानं हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी Kolhapur सह सांगली जिल्ह्यातून एकमुखानं होतीये. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. दुसरीकडे भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊन शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनीही शक्तीपीठ महामार्गाला विरोध केलाय. Kolhapur जिल्ह्यातील गावागावांमध्ये महामार्गाविरोधात बैठका सुरू असून 18 जून रोजी मोर्चाची हाक देण्यात आली आहे. मात्र हा विरोध डावलून राज्य सरकारकडून शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधाला केराची टोपली दाखवल्याचं स्पष्ट झालंय. भूसंपादनामध्ये जिल्ह्यातील तब्बल 59 गावं जाणार असून त्यामध्ये सर्वाधिक भुदरगड तालुक्यातील 21 गावांचा समावेश आहे.
त्या खालोखाल कागल तालुक्यातील 13 गावांचा समावेश आहे. करवीर तालुक्यातील 10 गावांचा समावेश आहे. शिरोळ, आजरा, हातकणंगले तालुक्यातील 5 गावांचा समावेश आहे. या जमिनीचा ताबा घेण्याची अधिसूचना जारी झाल्यामुळं संबंधित शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून या शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता पुन्हा रणकंदन होण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यातून 18 जूनच्या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडं पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर आणि समरजितसिंह घाटगे यांनीही आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा अशी मागणी केली आहे.